पंतप्रधान Narendra modi यांनी सर्वसामान्य नागरिकांना 300 युनिटपर्यंत मोफत विजेचा लाभ घेता यावा यासाठी सर्वोदय योजना राबवण्यात आली आहे. या योजनेमुळे फक्त मोफत वीजच नव्हे तर कमाईची संधी देखील मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत रोजगार देखील मिळणार आहे. पंतप्रधान Narendra modi यांनी दिलेल्या माहितीनुसार 75,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त गुंतवणूक या योजनेत केली आहे. जानेवारी 22 रोजी पंतप्रधान Narendra modi यांनी सर्वसामान्यांना 300 युनिट मोफत वीज मिळेल अशी घोषणा केली होती. ही योजना आता पीएम सूर्य घर योजना मोफत वीज योजना या नावाने सुरू केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत लोकांच्या घरावर सोलर पॅनल लावण्यात येणार आहे, ज्यामुळे लोकांना 300 युनिट पर्यंत वीज मोफत मिळणार आहे. त्याचबरोबर यातून मिळणारी अतिरिक्त विजेची विक्री करून वर्षाला 17 ते 18 हजार रुपयांपर्यंतची कमाई करू शकता. पंतप्रधान मोदींनी म्हटलं आहे की, सतत विकास आणि लोकांच्या भल्यासाठी आम्ही पंतप्रधान सूर्य घर मोफत वीज योजनेची सुरुवात करत आहे. 75,000 कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक असलेल्या या योजनेचे लक्ष्य आहे की 1 कोटी कुटुंबियांना दर महिना 300 युनिट वीज मोफत मिळेल. पीएम मोफत वीज योजनेअंतर्गत लोकांच्या बँक अकाउंटमध्ये सबसिडी पाठवण्यात येईल. त्याचबरोबर बँकेकडून कर्ज देखील काढून देण्यात येईल. सर्वसामान्य लोकांवर याचा अधिक भार पडणार नाही, याची काळजी केंद्र सरकारकडून घेण्यात येईल. सर्व लाभधारकांना एका राष्ट्रीय ऑनलाईन पोर्टलमध्ये रजिस्टर करण्यात येणार आहे. पंतप्रधान मोदी यांनी म्हटलं आहे की, योजनेतून कमाईचीही संधी मिळेल, जेणेकरून स्थानिक लोकांना सोलर पॅनलसाठी जास्त प्रोत्साहन देण्यात येईल. तसंच या योजनेतून कमी वीज बिल आणि कमाई व रोजगाराची संधी निर्माण होईल.